shree Swami samarth. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये सर्व लोकांना कामाचा त्रास जास्त वाढलेला आहे आणि व्याप देखील जास्त वाढलेला आहे आणि त्या व्यापामधून, त्या कामाच्या त्रासामधून अनेकांना डोकेदुखीचा त्रास देखील वाढलेला आहे. अनेक उपचार घेऊन देखील आणि अनेक दवाखान्यामध्ये जाऊन देखील आणि अनेक औषधं देखील घेऊन आपले डोकेदुखी थांबत नाही. पण त्यावर एक छोटासा उपाय सांगणार आहे. उपाय फार महत्त्वपूर्ण आहे आणि सोपा देखील आहे. हा उपाय केल्याने नक्कीच आपला मानसिक ताणतणाव आणि त्रास कमी होईल. आपल्याला काय करायचे आहे, आपल्या घरातील देवघरासमोर बसून किंवा गायत्री मातेच्या फोटोसमोर बसून धूप लावायचा आहे आणि एकवीस माळा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. गायत्री मंत्राचा जप करून झाल्यानंतर जो काही अंगारा म्हणजेच उदी जी खाली पडलेली असेल ती उदी, तो अंगारा ज्या व्यक्तीचे डोकं दुखत आहे किंवा मानसिक त्रास आहे, मानसिक ताणतणाव आहे, त्या व्यक्तीला तो अंगारा कपाळी लावायचा आहे. हा उपाय आपल्याला कमीत कमी तीन दिवस करायचा आहे. सकाळी किंवा सायंकाळी हा उपाय आपण करू शकता. हा उपाय केल्याने नक्कीच आपल्या मनातील भीती कमी होईल, मानसिक ताणतणाव देखील कमी होईल आणि मुख्य म्हणजे आपली डोकेदुखी देखील कमी होईल. shree Swami samarth. जय जय स्वामी समर्थ.